या ठिकाणी आपल्या एका भगिनीवर अन्याय झालेला आहे तिचा विलभन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्या भावना आहेत म्हणून आज आपण या या ठिकाणी ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत दुष्यंत देशमुख यांनी या ठिकाणी दुष्कर्म केलेले आहेत त्याला अटक झाली पाहिजे आणि आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत या ठिकाणी आपण अॅडिशनल एस पी मॅडमला निवेदन उद्या परळी बंद ती हात या ठिकाणी समस्त बौद्ध बांधव आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे त्याचं आव्हान या ठिकाणी आपण सर्वजन करणार आहोत तर या ठिकाणी मॅडम विनंती आहे की त्यांनी आमचं या ठिकाणी निवेदन स्वीकारावं आणि तात्काळ या आरोपीला अटक करावं आणि आमच्या भगिनीला न्याय द्यावा आम्ही समस्त आंबेडकररी समाजाच्या वतीने आपणास पूर्ण पाहिजे अटक झाली पाहिजे आरोपीला अटक अटक करा अटक करा अटक करा વિજય ભંગ કરના